बिऊर तालुका शिराळा येथ शांतीनगर भागाईवाडी फाटा येथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दीड एकरमधील गवत जळून खाक झाले. शांतीनगर येथे असलेल्या वीज खांबावरून शॉर्ट सर्किट होऊन गवत जळून खाक झाले असे येथील शेतकरी बोलत होते. जवळपास या आगीची तीव्रता एवढी होती की पन्नास एकरच्या आसपास संपूर्ण गवत जळून खाक झाले असते. दुपारच्या वेळेत लागलेली आग विझवणं शेतकऱ्यांना फारच कठीण जात होतं. त्यातच सुसाट सुटलेला वारा, त्यामुळे आग विझवणं धोक्याचं होतं. गावातील काही तरुण मंडळींनी जीवाची बाजी लावून आग विझवणे चालूच ठेवले. त्यामुळे दीड दोन एकराच्या आसपास आग विझवण्यात त्यांना यश आलं. आग विझल्यामुळे पुढील मोठा धोका जवळपास पन्नास एकराच्या आसपास असणारे गवताचे रान वाचले असे येथले येथील शेतकरी सांगत होते.
नमस्कार, मी वैभव पाटील बोलतोय, रान मालक. अं, सलग चार वर्ष झालं इथं पेटतं या वायरमॅन खातं काय करण झालंय. आमचं नुकसान कमीत कमी नाही म्हटलं तर एक सतरा हजार रुपये झालं झालं नुकसान. एवढं शेतकरी एवढं आले तिथं कशासाठी? ते विजवायसाठी आलेत. तरी समजा कोण नसतं तर कमीत कमी एक पावन बावन्न बस पन्नास एक एकर जमीन आहे, सगळी पेटली असती. त्याचा खर्च कोण दे कोण देणार याचा? शेतकऱ्यांना काय करायचं मला सांगा. हे जर जळलायचं याचा खर्च कोण देणार? एवढ्या वर झालं पेटतं या, त्याचं काय करायचं मला सांगा एवढं. आणि याचा आम्हाला याचा मोबदला मिळावा हेच माझी फक्त इच्छा आहे, बाकी काही नाही. आणखी आमचं इथं आसपासचे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी त्यांच्याकडे तुम्ही तुम्ही बोलू शकता, त्यांच्याकडे बोला तुम्ही, काय प्रॉब्लेम बोला, बोला तुम्ही दोन मिनिटं.
बोला.
बोला तुम्ही, बोला की बोला की.
काय प्रतिवर्षी जळते, आता यंदा इथं जळले, मागच्या चार पाच वर्षात वरतं जळलेलं. एम एस सी बी काही त्याच्यावर कारवाई करत नाही. चार चार वेळा कागदपत्र दिले तरी काही पैसे देत नाही. नुकसानीचा काही विचारच करत नाही. तेव्हा नुकसानीचं प- काहीतरी मिळावं.
याच्या व्यतिरिक्त दुसरं आमचं काय म्हणणं नाही, फक्त एवढंच की इथं सलग चार पाच वर्ष झालं पेटतंय, याच्यावर तुम्ही काहीतरी नियंत्रण आणा, नाही तरी सगळं आम्ही पाडणार. याच्या व्यतिरिक्त काय आम्हाला त्याला काही घेणं देणं नाही आम्हाला.
हॅलो, अहो साहेब, आम्ही जनावर घेऊन पावलेवाडीच्या खिंडीत होतो. तिथून आग दिसल्यानंतर आम्ही पळत येऊन विझवाय चालू केली आहे. जवळजवळ दीड दीड एकराच्या आसपास रान जळले.
आणि
काय करायचं आम्ही? एक तरी दहा हजार रुपये, चार हजार चार चार एक ट्रॉली गवताचं रान दहा हजार रुपयाला विकत घेतोय आणि हे जर असं होणार असेल तर आम्हाला काय प- पडणार आहे?